Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर इथे आम्ही वॉच बघत होतो, कारण ताईंचा जो आहे तो उद्या बड्डे होता आणि स्वीटी त्यांना वॉच गिफ्ट करणार होती. तर इथे ताई दादरवरनं आलेल्या आणि आम्ही लोक घरी होतो, मी आणि स्वीटी. तर आम्ही डेकोरेशन वगैरे केलेलं, ताईंसाठी सरप्राईज होतं. आणि व्लॉग तुम्ही बघा, तुम्हाला नक्की कळेल, कारण मी आता जास्त बोलत नाही, मी व्लॉगमध्ये जास्त दिसणार नाही आहे, कारण ताईंचा बड्डे, तर ऑब्व्हियसली पूर्ण व्लॉगमध्ये तुम्हाला ताईच ताई दिसणार. बघा.
दे इकडे, दे इकडे सारखं.
नाही, मी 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 काढते, तुम्ही जा ना, तुम्ही जा, तुम्ही जा.
हा हा.
नाही, shut your mouth.
चल चल, स्ट्रेट चल, सांगतो मी काय केलं सांगतो.
आई गो, मस्त. हा.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy
Light लाव ना.
ए, पुढे उतरे ना.
Happy birthday dear, happy birthday to you.
ये वरती चढ, वरती चढ.
Thank you. पण अजून अजून सुरू व्हायचंय बर्थडे माझा.
अरे पण तू ए बाई, हे मस्त केलंय.
Pre birthday light लाव.
बाई, मला असं वाटतच नाही माझ्या घरात आली मी.
ए, हे मस्त केलंय.
हे.
तुझ्या बर्थडेला जसं गेलेलं तसं तिच्या बर्थडेला केलं.
वाव, हे काय सुंदर सजवलंय रे.
दीदीने केलंय हे खालच्या पाकळ्या.
हे क्राऊन, हा बरं झालं.
ही सगळे शब्दांनी केले.
हे क्राऊन, हे क्राऊन आणलं ते लय मस्त केलं.
ही सगळे शब्दांनी केले.
ए मला लय आवडलं.
मला मला असं वाटलं की मी दुसऱ्या एक थोड्या वेळासाठी असं वाटलं मी दुसऱ्याच घरात कोणाच्या तरी आली आहे.
कॅफेत आहे. मी आम्हाला कळत नव्हतं कुठं करू.
मस्त. सारखं फुगं पाडतंय आणि झिटकवतंय, फुगं पाडतंय.
अरे मग
त्याला म्हटलं,
मी ताईंच्या घरात नाही मेकअप तर करून आली असती.
ए, 12 वाजता मेकअप करायचे, ड्रेस घालायचे, केक कापायचे.
हा, असं थोडी एवढं चांगलं, एवढं चांगलं.
अजून 11 11 झाल्यात. आवर.
काय मग सगळं वरच्या वर ठेवलं.
ह्याला तरी काय माझ्याजवळ बसलं की नादच व्हिडिओ काय.
आता व्हिडिओ काढते ना सगळ्यांचं.
कसलं हायलाइट जरा दाखवा इकडे दाखवा.
हे पण तुला खरं सांगू, तिथं आता दुकानच दिसणार चक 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 चक.
दिदे, दिदे, तुला ते उडवायला येतंय?
काय? हा, येत.
हा, तिलाच द्यायचं कारण माझ्याकडे ऑफिसचा व्हिडिओ आहे.
ए, नाही येत, नाही येत. यांच्या अॅनिव्हर्सरीला माझ्याकडून नव्हतं फुटलं, नव्हतं फुटलं.
अगं, माझ्याकडनं पण ते फुटत नाही ग. कुठं फिरवायचं असते असं?
ते तन्मयने शेवटी फोडलं होतं.
नो कॅमेरा.
बरं, हे त्या लोकांना व्हिडिओ कॉल करूया चला सगळ्यांना आता.
हे सग बघ.
आता मस्त वाटते, शांत वाटते.
आता छान वाटत.
ते तर सांग.
पुढं कर, पुढं तोंड कर. तो पाय पुढे घे, तो आत पाय मागं घे.
अरे, ती एकच साईडला होतीये, एकच स्टाईल होतीये.
हा. अगं, मला त्या पोज मध्ये इथून फोटो काढायचा.
हे कुणीतरी हे करा की तिला ओवाळते.
अरे ते अगरबत्तीने एक फोडायचंय आणि ते एक फोडायचंय.
मम्मी.
अगरबत्ती आणू का?
हा प्रतीक्षा, मी दोन्ही पण पकडते.
द्या, मी दोन्ही पकडते, तुम्ही त्या ओवाळा ताईंना.
मी ओवाळू जाऊ?
हा, जा ओवाळा.
आजी, आजी.
ए तन्मय, घे ना काका.
नवीन घरातच आहे का हे लोक?
हे झाल्यावर का नाही हे फोडायचं नुसतं वरच.
हा, नवीन घर दिसतंय.
हो हो हो, फोड मग तू कर.
ओवाळ तोपर्यंत.
तो मधला फक्त पाया पायाला फोडायचा.
नाही, आईला ओवळू दे.
आणि केकच्या कॅन्डलच्या वेळेस त्या दिवशी सारखी लाईट बंद करू हं.
शिवचा शेवटचं फक्त आईला ओवळू दे.
मग कॅन्डल खोलल्यावरती
दीदी, एक काम
हा
मस्त लावू, हा
करू.
हा हा
ना?
हा, त्या दिवशी
हा,
त्या दिवशी सारखे तशी तशी करू.
प्रतीक्षा साधनाचा केलेला तसा ते गाणं काढ पण.
सेम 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 सेम. ते हॅपी बर्थडेच. हा हा, चालेल. दोन काढ लवकर, 2 मिनिटात.
नाही. नाही, ऐक की, मी हे उडवलं ना दीदी.
हा.
फक्त
एक फक्त बर्थडेच हे कर. ए, एक ओवळलंय म्हणून असं दाखवा तांदळावरती. हा तांदळ, ए फोटो काढले तांदळावरती. हा, हॅपी की वाजले? 12 वाजले का?
Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday dear Geeta ताई, happy birthday to you, may God bless you, happy birthday to you, happy birthday dear ताई, happy birthday.
Happy birthday to happy happy birthday to happy birthday happy. A cake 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 cake.
थांबा थांबा थांबा.
Light Sweety, light एक.
ए विश माग, विश माग, विश माग, विश माग.
ती ती त्या दिवशी काय करते?
हा, लाईट लाईट बंद करा स्वीटी.
मम्मी, पप्पांचा फोन आहे धर.
लाईट बंद कर.
ए, हिच्या ह्याच्यात मस्त.
पप्पा, हे बघा.
हा कर.
लाईट बंद कर ना ती अक्का एक सेकंड.
एक सेकंड ना, लाईट. पप्पा थांबा, एक सेकंड, एक सेकंड हा, एक सेकंड. हे बघा.
व्हिडिओ पाठव आणि ना मी स्लोमो करतो.
हा हा, चालेल.
ए हवरेचा.
ए
हॅपी बर्थडे.
थांब, मला ते चालू दे.
डे किती.
अरे थांब. हा, ए प्रेझेंट उघड पहिले तिकडे.
खाली बस.
इकडे तिकडून ये ना. तिकडून जा जा. उठून दे ना.
असू दे दे.
तिकडनं ये आणि तू दे.
कधी?
अयो, बापरे, किती काय, वाव.
उघडतोय का पहिला?
आता ते गिफ्ट उघड, पहिलं गिफ्ट उघड आणि दाखव गिफ्ट उघडून.
गिफ्ट Gift gift.
नाही समजणार त्यांना एवढं लांबून.
काढून सगळं दाखव.
कोणाची चॉईस आहे?
स्वीटी.
Thank you.
ये.
त्या तनुला म्हणाव एका साईडनं तू हो, एका साईडनं बोल.
Thank you. काय बोलतोय?